R T E ॲडमिशनचे जे अर्ज आहे हे सुरू आहे. एकतीस तारीख लास्ट डेट आहे. तर भरपूर पालकांच्या कमेंट्स येत आहे की त्यांच्या अर्जामध्ये काही चुका झालेल्या आहेत. तर अर्जामध्ये चुका झाल्या असेल तर तुम्हाला साईडवर हेल्प डेस्कचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे तुम्ही क्लिक करू शकता आणि डिस्ट्रिक्ट वाईज तुम्हाला जे हेल्प सेंटर आहे इथून तुम्हाला मिळू शकते. तर तुम्ही अशा प्रकारे हेल्प सेंटर चेक करून घ्या. आणि भरपूर पालकांच्या कमेंट्स आहे की जे त्यांनी अर्ज केलेले आहे त्यांना नंबर लागल्यानंतर कुठे चेक करायचं, तर तुम्ही साईडवर आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे, अप्लिकेशन वाईज डिटेल्स, अर्जाची स्थिती, अशा प्रकारे एक ऑप्शन दिलेला आहे. तिथे तुम्ही तुमचा नंबर लागलेला आहे किंवा नाही लागलेला आहे हे सुद्धा चेक करू शकता. तुमच्या पाल्याचा जो नंबर आहे तो वेटिंगमध्ये आहे किंवा कोणती स्कूल मिळाली आहे, या प्रकारे तुम्ही पूर्ण स्टेटस इथे चेक करू शकता. तुमचा जो अप्लिकेशन नंबर आहे तो मागण्यात येईल, तिथे तुम्हाला तो अप्लिकेशन नंबर टाईप करायचा आहे. अप्लिकेशन नंबर टाईप केल्यानंतर तुम्ही गोला क्लिक करा. तर तिथे अप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती माहिती पडू शकते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. तर ज्याही विद्यार्थ्यांचे अर्ज बाकी असेल त्यांनी एकतीस तारखेच्या आत अर्ज करायचे आहे, कारण एकतीस तारीख ही लास्ट डेट दिलेली आहे. व तुम्ही अर्जाची स्थितीसुद्धा चेक करू शकता. अर्जामध्ये जर काही चुका झाल्या असेल तर हेल्प सेंटरचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथून तुम्ही हेल्प सेंटरचा नंबर काढून त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुमच्या जवळच्या एज्युकेशन ऑफिस असेल तर तिथे व्हिजिटसुद्धा करू शकता. परंतु डुप्लिकेट अर्ज करू नका, कारण एकापेक्षा जास्त अर्ज जर करत असाल एका विद्यार्थ्याचे जर सर्व अर्ज तुमचे कॅन्सल करण्यात येईल असे आर टी एकडून सांगण्यात आलेले आहे. तर आर टी एबद्दल ज्याही अपडेट असेल त्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.